नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी मागं पण तुम्हाला सांगितलं होतं की अठ्ठावीस जुलैपर्यंत वेळ वाईट आहे, काळ वाईट आहे, ॲक्सिडेंट होतील, युद्ध होतील, अजून काय होईल, सगळीकडं हा काळ वाईट आहे. का वाईट आहे? तर सिंह राशीमध्ये गेला आहे केतू आणि मंगळ यांची युती सिंह राशीमध्ये होऊन अंगारक योग तयार झालेला आहे. त्यामुळे सिंह राशीला तर वाईट आहेच आहे, पण सगळ्या बारा राशींनी काय उपाय करायचे किंवा कोणाकोणाला अंगारक योग तयार झालाय तेही उपाय माझे सांगून झालेले आहेत. पण मी तरीही सांगते की बाराच्या बारा राशींना ह्याचं काही ना काहीतरी वाईट भोगावं लागणार आहे. त्यामुळं काय उपाय करायचे आपल्याला ह्याचा वाईट अठ्ठावीस जुलै म्हटल्यावर त्याच्या पुढं महिना धरायचा आपण, कारण कोणताही योग येऊन गेला तर छाया सोडत असतो, त्यामुळे पुढचे सुद्धा आपण दहा बारा दिवस त्यामध्ये धरायचे. तर तोपर्यंत आपल्या फॅमिलीचं प्रोटेक्शन आपण कसं करायचं हे आपण या व्हिडिओद्वारे बघायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला सांगत आहे, कुंचम सेवा सुंदर अशी लक्ष्मी माता पटदिशी प्रसन्न होत आहे ती या कुंचम सेवेमुळं, आणि ती आता आपल्याकडे आहे फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयाला. तर या पोटलीमध्ये तुम्हाला सगळं मिळत आहे, काय काय मिळत आहे याचा संपूर्ण व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर आहे, सारी छोटीशी आशावरच आहे. तर सुंदर अशी पूजा करून तुम्हाला सिद्ध करून तुम्हाला रेकी करून आणि पूर्णपणे पावित्र्य राखून हा तुम्हाला कुंचम आपल्याकडं फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयाला मिळत आहे. माझ्या कुंचममध्ये कोणत्याही चांदीच्या वस्तू नाहीत आणि मी ठेवणार पण नाहीये हे तुम्हाला सांगते. हा कुंचम तुम्हाला याच्यामध्ये काय काय आहे याचा व्हिडिओ आपल्या छो छोटीशी आशा या चॅनलवर आहे, तर जरूर बघा. फक्त पंचवीसशे रुपये किंमत आहे. श्रावण येत आहे तर सुंदर अशा लक्ष्मी मातेच्या सु पूजेला सुरुवात करा आणि पटापट कुंचमचं बुकिंग करा. खूप जादा सहाय्य केलं तुम्ही मला कुंचममध्ये, म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की मला रोज पार्सल करावे लागतील आणि रोज मागवावे लागतील. एवढं छानपैकी तुम्ही तुम्हाला कुंचम आवडत आहे किंवा ज्या थांबल्या होत्या ताईकडनंच घ्यायचं त्या सगळ्यांची कामं पण फटाफट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर चला आता बघूया आपण की अठ्ठावीस जुलैपर्यंतची जी वेळ वाईट आहे त्यासाठी प्रोटेक्शन करण्यासाठी आपण काय करायचं आहे. तर मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे मंगळ आणि केतू हे दोन्ही ग्रह सिंह राशीमध्ये आले आहेत, त्यामुळे अंगारक योग तयार झाला आहे आणि त्या सर्वांवर बारा राशींवर ह्याचा परिणाम पडणार आहे. कोणत्या पाच का सहा राशी जास्त परिणाम पडणार आहे तेही मी सांगून झाले. सिंह राशीवर तर त्याचा परिणाम होणारच होणार आहे. तर काय करतो मंगळ, काय करतो तर संकट वाढवतो. एक एक रागीट अग्रेसिव्ह असा तो ग्रह आहे, त्यामुळे तो संकट आपली वाढवतो. केतू काय करतो, ओव्हर थिंकिंग करतो, मानसिक ताणतणाव आपल्यावर दबाव आणतो किंवा काही घडणार नाहीये पण तरी सुद्धा मी बाहेर निघाली आणि आता माझा ऍक्सिडेंट झाला तर मी काय करू, हे जे आपलं ओव्हर थिंकिंग असतं ते अधिक प्रमाणात वाढणार आहे अठ्ठावीस जुलैपर्यंत प्रत्येकाचं. आणि सिंह राशीमध्ये एकतर सिंहाचा सूर्य आहे आणि सिंह राशीमध्ये तसा इगो स्वतःहून आधीपासूनच भरलेला असतो, त्यामुळं या सगळ्याचा मिलाप होऊन अंगारक योग हा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जर जर आपल्याला म्हणजे हे काही दिवस अतिशय जड सुद्धा पडू शकतात काही काही राशींवर, तर उपाय करत राहायचा आहे. तुम्हाला अचानक व्यापार बंद होऊ शकतो, मॅरेज तुटू शकतं, ब्रेकअप होऊ शकतो, रागामुळं कुणी घर सोडू शकतं, कुणाचा अकाल मृत्यू होऊ शकतो, ॲक्सिडेंट होऊ शकतात, युद्ध होऊ शकतं, शेजारी पाजारी उगाच बिनकामाच्या पोलीस केट पोलीस केस कोर्ट कचेरी हे होऊ शकतं. म्हणजे हे सगळे वाईटच योग आहेत, ह्याच्यात कुणाचं काही चांगलं होणार नाहीये असे आहेत. म्हणून आपल्याला उपाय करायचा आहे तो म्हणजे सगळ्यात पहिला उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे मंगळ ग्रहासाठी अतिशय रागीट आहे, पण त्याचे स्वामी आहेत हनुमान, त्यामुळं हनुमान चालीसा रोज सात वेळा ऐकणे किंवा वाचणे हे आपल्याला या अठ्ठावीस जुलैपर्यंत सोडायचं नाही. बाराच्या बारा राशीच्या लोकांना मी सांगत आहे. त्याचप्रमाणे सिंह राशीमध्ये जो इगो आहे तो कमी करण्यासाठी सिंह राशीचे आहेत ते म्हणजे सूर्य. तर सूर्याच्या पहिल्या किरणाला आपली आंघोळ वगैरे झाली पाहिजे आणि सूर्याला पाणी देणं हे अजिबात विसरायचं नाहीये. त्यामध्ये एक लाल फूल, थोड्या अक्षदा किंवा कुंकू किंवा रक्तचंदन यापैकी काही ना काहीतरी घालून सूर्याला पाणी, स्त्री असो पुरुष असो मुलगा असो मुलगी असो आजी असो असो आजोबा असो, सगळ्यांनी द्यायचंय. घरातल्या एकट्यानंच दिलंय आणि झालं असं नाही, प्रत्येकाच्या राशी वेगळ्या वेगळ्या असतात आणि प्रत्येकानं आपापले उपाय करायचे असतात, तर ते जरूर द्या. आणि केतूसाठी दान धर्म करा. तुम्हाला जो काही शक्य असेल तो खाण्यापिण्याचा असो, कपड्यालत्त्याचा असो, पैशा स्वरूपाचा असो, पण दानधर्म हा करा. सगळ्यात जास्त महत्त्वाचं दान ते म्हणजे अन्नदान, पाणीदान, रक्तदान, या सगळ्या गोष्टी तुम्ही या केतूच्या साठी करू शकता. तर त्यामुळं आपलं प्रोटेक्शन होईल तुम्ही जर हे उपाय करत राहिलात तर. आता त्याच्यासाठी मी काय काढलं होतं तुम्हाला, आपली प्रोटेक्शन रक्षासूत्र, तर यासाठी आहे प्रोटेक्शन रक्षासूत्र. जे घेत असतील त्यांनी लगेच बांधून टाका. प्रोटेक्शन रक्षासूत्र बनवलं, माझा कोणताही हेतू हा व्यवस्थित त्या गोष्टीची पारख करूनच मी आधी अभ्यास करूनच बनवत असते, तुम्हाला माहिती आहे. तर जिथं प्रोटेक्शन हवं आहे तर आपल्या घरातल्या प्रत्येकासाठी प्रोटेक्शन हे आपल्याला हवं आहे, तर प्रोटेक्शन रक्षासूत्र हे जरूर वापरा. उपाय करून जरी तुम्हाला हवा असेल तरी, न उपाय करता हवा असेल तरी. या काळामध्ये रक्ताचे आजार वाढू शकतात, बीपी वाढू शकते, ब्लड कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात, धमन्या फुगून म्हणजे रक्ताच्या नसा नसांमध्ये जे काही आजार असतात ते सगळे होऊ शकतात. आणि त्यासाठी गरज आहे आपल्याला आपल्या सेवन चक्रा ॲक्टिवेट ठेवायची. त्यामुळं सेवन चक्रा रक्षासूत्र हे दोनमध्ये आपण बनवलेलं आहे. तर एक सिंगलमध्ये आहे आणि एक हे आहे. तर हे आपल्याला वापरणं अतिशय गरजेचं आहे. त्यातलं हे दे ग सेवन चक्राचं पेन्सिल खाली खाली बॉक्समध्ये. त्याचबरोबर आपला या काळामध्ये आणि पुढच्या पंचवीस सव्वीसला सुद्धा किंवा एक वर्षासाठी लक आपलं वाढवायचं आहे. आपल्याला आपल्याला जॉबमध्ये लक वाप पाहिजे, घर बांधायचे, प्रत्येक गोष्टीसाठी पॉवरफुल एंजल नंबर या फिरोजा रक्षासूत्रावर आपल्याला मिळत आहे. तर ते सुद्धा या काळामध्ये वापरणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांना फक्त मनी प्रॉब्लेम येत आहेत त्यांनी ग्रीन जेटचं रक्षासूत्र किंवा हे छोटं ग्रीन जेटचं रक्षासूत्र या दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही रक्षासूत्र वापरू शकता. ज्यांचा गुरूंवर विश्वास आहे की बाबा आमचे गुरु हे आहेत आणि त्याच्यामुळं आमची रक्षा होईल, तर स्वामींची राखी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. स्वामींचं रक्षासूत्र सुद्धा आपण बनवलेलं आहे, ते पण सिट्रीन बरोबर. म्हणजे हे तुम्हाला पुढच्या वर्षी पण चालणार आहे, कारण दोन हजार सव्वीस साल हे सूर्याचं साल आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये आत्ता सूर्याच्या ह्याच्यामध्ये सिट्रीन आणि वर गुरु तुमचे असं एकत्र स्वामी आणि सिट्रीन असं एकत्र राखी तयार केलेली आहे. तर ती सुद्धा तुम्ही या काळामध्ये वापरू शकता. रक्षासूत्र पटापटा बुकिंग करा. गुरुवारी आपला लाईव्ह आहे खास रक्षासूत्रांसाठी आणि अजून काहीतरी त्यामध्ये तुम्हाला नवीन असेलच, तर जरूर वापरा. थ्री सिक्स नाईन आज सुद्धा थ्री सिक्स नाईन आहे. तर आज थ्री सिक्स नाईनवर व्हिडिओ करण्यातच आता काही अर्थ राहिला नाहीये, कारण उठतंय सुटतंय सगळेजण त्याच त्याच्या मागं लागतंय. त्यामुळं मी थ्री सिक्स नाईनला काय करा हे तुम्हाला सांगणार नाहीये, कंटिन्यू तुम्ही करू शकता. तुमच्या मागच्या थ्री सिक्स नाईनसाठी मी हे बनवलं होतं. तर इथं आहे सिम्बॉल, इथं आहे चौकुरेचा सिम्बॉल आणि इथं आहे लॉंग चौकुरेचा सिम्बॉल. तर हे सिम्बॉल काय करतात, आपलं संरक्षण करतात निगेटिव्ह ऊर्जेपासून, निगेटिव्ह ग्रहांपासून, सर्व काही जगामध्ये ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्यापासून हे सेवन चक्रा आणि हे सिम्बॉल आपलं संरक्षण करतात. तर हा ही आहे पेन्सिल, जे लॉकेट आहे, जवळही बाळगू शकता, ज्यांना हौस असेल ते गळ्यात सुद्धा घालू शकतात. तर हे थ्री सिक्स नाईन दिवशी बुकिंग म्हणजे आजच्या दिवशी बुकिंग जरूर करा. म्हणजे तुम्हाला मागं सुद्धा हे भरपूर प्रमाणात बुक झालं मागच्या थ्री सिक्स नाईनला आणि याही थ्री सिक्स नाईनला. तर जरूर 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 बुकिंग करा तुम्ही. त्याचप्रमाणे प्रोटेक्शनसाठी जी आपली लहान लहान मुलं आहेत आणि त्यांचंही प्रोटेक्शन या दोन हजार पंचवीसच्या राहिलेले सहा महिने आणि सत्तावीस सालसुद्धा तुमचं असंच जाणार आहे, तर त्यासाठी प्रोटेक्शन कुणी वापरू शकतं, लहान मुलंच असं नाही, तर आमच्यासुद्धा घरात सगळ्या जणांनी वापरायला सुरुवात केली आहे. तर हा प्रोटेक्शन तीन क्रिस्टलनं तयार केलेला आणि चोकुरे सिम्बॉल घालून तयार केलेला हा क्रिस्टलसुद्धा तुम्ही मस्तपैकी प्रोटेक्शनसाठी वापरू शकता. तुम्हाला कशाची भीती राहणार नाही. जरी कुठलंही तुमच्यापाशी या अंगारक योगमधलं आलं किंवा पंचवीस साल सव्वीस साल यामधलं काही निगेटिव्ह आलं तर इथं चोकुरे मी जो घातलेला असतो तो तुमचं संरक्षण करतो. त्यामुळं रक्षा कवच हे सुद्धा, नजर सुरक्षा कवच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मला जेवढ्या गोष्टी तुम्हाला सांगता येतील की या याच्यामध्ये तुम्ही या उपायांनी पण संरक्षण करू शकता. उपाय प्लस आपण जर रोज नाही उपाय करू शकलो तर ऑइल आपल्याजवळ असावं, त्यासाठी सुद्धा आपल्याला निगेटिव्ह एनर्जी हेल्थ ऑइल मिळेल, निगेटिव्ह एनर्जी ऑइल मिळेल, रोड ओपनर मिळेल मिळेल स्टुडंट मिळेल, मनी मिळेल, निगेटिव्ह एनर्जीला टाटा बाय बाय करणारा मिळेल, असे अनेक ऑइल आपल्याकडं तुम्हाला मिळतील. तर ते सुद्धा तुम्ही वापरून स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकता. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ग्रह बिघडलेत म्हणून ग्रह नवग्रह चौकी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मोठी क्रिस्टलची नवग्रह चौकी आपली आहेच, लाकडी आहेत, पण त्यापेक्षाही स्वस्त आणि मस्त ही आपण नवग्रह चौकी तयार केलेली आहे. कमी किमतीमध्ये तुम्हाला नवी ग्रहांचं तुम्हाला जे काही आहे ते मिळणार आहे की रोज दर रविवारी पूजा करायची, ठेवायला छोटूशी जागा आहे, त्यामुळं मस्तपैकी ही नवग्रह चौकी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. एक लक्षात ठेवा, नवग्रह खुश आपले तर आपली सगळ्या गोष्टी खुश, सेवन चक्र आपले ॲक्टिव्ह तर आपली तब्येत खुश. तर या सगळ्या गोष्टींसाठी हे छोटे छोटे प्रोडक्ट्स वापरत जा. काल मी तुम्हाला सांगितलं रात्री की प्रेग्नन्सी राहत नाहीये किंवा राहिल्यावर अबॉर्शन होत आहे, त्यासाठीचं नवीन ब्रेसलेट आपण तयार केलेलं आहे. थोडेच प्रोडक्ट आपल्याला मिळतात कंपनीकडून, तर तेवढेच आहेत, ते फटाफट बुकिंग करा. एक हजार टक्के गॅरंटी आहे त्या गोष्टीची की तुम्हाला जर तुमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नाही आहेत आणि तरीही तुम्हाला मूल राहत नाहीये तर ते ब्रेसलेट जरूर वापरा. त्याचबरोबर थ्री थ्री सेट ब्रेसलेटवर सुद्धा खूप छान ऑफर तुम्हाला फ्री गिफ्ट मिळणार आहे, पण बुकिंग कराल तर नंतर गिफ्ट कळेल तुम्हाला की त्याच्यावर तुम्हाला काय बुक काय गिफ्ट मिळणार आहे. त्याचप्रमाणे धनयोग ब्रेसलेट अतिशय उत्तम आहे या काळासाठी, जिथं आपले सगळे ग्रह सितारे विचित्र झालेले आहेत, तिथं आपल्याला धन आकर्षित करून घेण्यासाठी काही ना काहीतरी गरज आहे, तर ते धनयोग ब्रेसलेट सुद्धा योग्य आहे. शुक्र सध्या पॉवरफुल आहे, तर तुम्हाला शुक्रासाठी स्फटिक घालू शकता, स्फटिकाची अंगठी घालू शकता किंवा आत्ता आपण कोम्बो बनवलेला आहे की सेलेनाईट प्लेट, त्याच्यावर तुम्हाला सिट्रीन किंवा स्फटिकचं एक ब्रेसलेट मिळेल आणि त्याच्यावर तुम्हाला छोटा कासव मिळेल. असा थ्रीचा किटसुद्धा आपल्याकडे आत्ता अवेलेबल आहे. तर काही ना काहीतरी आपलं प्रोटेक्शन म्हणून जवळ जरूर ठेवावं, नाहीतर उपाय करत राहावे, कंटिन्यू उपाय करत राहा, नवग्रहांना जात राहा, अध्यात्माकडं थोडंसं वळा, म्हणजे ग्रहांचे दोष हे तुम्हाला कमी लागतील आणि त्यातून तुमची उन्नती होईल किंवा जे हे वाईट दिवस आहेत त्यातून आपण सुरक्षितपणे आपली सुटका करून घेऊ. पायराईड ब्रेसलेटसुद्धा अतिशय पॉवरफुलरित्या तुमच्यापर्यंत पोचत आहे, तर तेही तुम्ही बुकिंग करू शकता. त्याचप्रमाणे पाच मुख हे गणपती रुद्राक्ष, गणपती रुद्राक्ष तुम्हाला एकदम ओरिजिनल मिळत आहे, लॅब टेस्टेड. त्याचबरोबर पारद शिवलिंग हे लहान आहे आणि एक ह्याच्यापेक्षा मोठं, अगदी कमी दरामध्ये तुम्हाला हे मिळत आहे, तर तुम्ही त्याचंही बुकिंग करू शकता. तर चला, छोट्या छोट्या रेमेडींची सगळेजण वाट पाहत आहात, तर उद्या परवा किंवा गुरुवारी त्या सगळ्या लॉन्च होतील आणि तुम्हाला तुमच्या छोट्या छोट्या रेमेडी घ्यायला सुद्धा मिळतील, ते सुद्धा एकदम माफक दरामध्ये. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. थ्री सिक्स नाईन आहे. अफर्मेशन द्या सगळ्यांनी की आम्ही सगळे खुश आहोत, हेल्दी आहोत, वेल्दी आहोत, आमची मुलं छान आहेत, त्यांना नोकऱ्या लागल्या आहेत, त्यांना त्यांचे कॉलेजेस मिळालेले आहेत सगळ्यांचे, तर सगळ्या बाजूनी आपण खुश आहोत असं म्हणून स्माईल युनिव्हर्सला द्या. जे पहिल्या सगळ्या गोष्टी थ्री सिक्स नाईनला सांगितले ते उपायसुद्धा तुम्ही पुढंसुद्धा आजसुद्धा करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.